Patil मधल्या काळामध्ये जे दोन वर्ष जे समजा कोपर्डीचं जे केसेस झाल्या होत्या त्यावेळेस पाटलांनो आज आपण संभाजीनगर या ठिकाणी आहोत आणि संभाजीनगरमध्ये सतीश भाऊ जगताप हे आहेत. कारण मधल्या काळामध्ये Patil संभाजीनगरमध्ये होते. Patil कुठे म्हणजे राहायचे, कुठे असायचे हाही प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आहेच. आणि या ठिकाणी Patil मधल्या काळामध्ये जे दोन वर्ष जे समजा कोपर्डीचं जे केसेस झाल्या होत्या त्यावेळेस Patil घरी गेले नव्हते आणि त्यावेळेस सतीश भाऊंकडे वारंवार त्यांचं येणं असायचं, जाणं असायचं. आणि हा व्यक्ती आज तुम्हाला जरी समोर कुठेही मीडियाच्या पुढे दिसत नसेल तर मराठा समाजासाठी मोठं योगदान भाऊंचं आहे. आणि हे हे मला वाटलं की आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. आणि तुम्ही जर संभाजीनगरमध्ये आलात तर नक्कीच त्यांना भेटा आणि त्यांच्याशी संवाद साधा. पाटलांच्या विषयी ते जुन्या आठवणी नक्कीच आपल्याला सांगतील. यापुढे एकदा त्यांच्याशी बोलूयात की काय वाटतं पाटलांच्या जुन्या आठवणी जर काढल्या तर.
पाटलांच्या जुन्या आठवणी काढल्या तर खूप चांगलं वाटतं, कारण त्यावेळेचा संघर्ष खूप मोठा होता पाटलांचा. त्यावेळेस खूप मोठा संघर्ष होता त्यांचा. आणि Patil ज्यावेळेस अठरा महिने घराच्या बाहेर होते, घरी गेले नव्हते, तर येता जाता कंटिन्यू माझ्या येतच राहत होते.
आज काय वाटतं पाटलांचं नाव महाराष्ट्रभर झालंय आणि त्या संघर्षाला कुठेतरी यश आल्यासारखं झालेलं आहे.
आज त्याच्यातच आज जे महाराष्ट्रात मा हो किंवा देशात त्यांचं कानाकोपऱ्यात जे नाव गेलं त्यात आज खूप आनंद होतो त्याचा. आणि विशेष म्हणून आज जे त्या काळी ज्यावेळेस त्यांना अडचण येत होते, आज ते सर्व सोबत आहे त्यांच्या. त्यामुळे
एखादा क्षण असा आठवतो का की पाटलांच्या म्हणजे त्यावेळेस अशी परिस्थिती एकदम बिकट झाली होती, तुम तुम्हालाही काय करावं असं कळत नव्हतं आणि पाटलांनाही सुचत नव्हतं अशा वेळेस?
असं एक क्षण नाही आठवत, पण नेहमी तोच क्षण क्षण राहत जाईल आमच्यासाठी. कधी बी तेच म्हणजे संघर्षच राहत जाईल. कधी तारखेला जायचं असलं, कुठं कोर्टाच्या तारीख राहत जाईल, तर आम्ही मोटरसायकलीवरती, म्हणजे खूप मोठा संघर्ष, पाटलाचा संघर्ष म्हणजे निष्ठा काय असते ते म्हणजे पाटलाकडूनच शिकवा.
आणि Patil आज जर पाटलांना मोठं जर व्हायचं असतं तर पाटलांचं म्हणजे किती कमाई करू शकले असते आणि आज समाजाच्या प्रती जर बघितलं तसं एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून समाजही ओळखतो, पण तो एक त्या अर्थाने जर विचार केला तर
आज तरी नक्कीच झाले असते, पण त्यावेळेस बी पाटलाला जो मानणारा वर्ग होता, जो समजा मोठाला मोठाले लोक म्हणा, मोठाल्या मा अधिकारी लोक म्हणा, तेव्हा बी पाटलाला जर मोठं व्हायचं असतं झाले असते, पण पाटलानं कधीच समाजासोबत कधीच हे म्हणजे गद्दारकी केली नाही.
Patil भविष्यात समजा जर समाजाला काय सांगाल की पाटलांच्या म्हणजे आता काय करायला पाहिजे समाजाने आणि पाटलांसाठी समजा?
समाजाने पाटलासोबत राहायला पाहिजे, कारण समाजाला एवढा इमानदार माणूस भेटला आणि याच्यानंतर कधीच भेटू शकत नाही. Patil म्हणजे समाजासंग कधीच गद्दारी करणार नाही आणि त्यांचे ते इच म्हणजे करूच शकत नाही Patil.
धन्यवाद अ, भावांनो, आपण ह्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेतलेल्या आहेत. कारण अ, संभाजीनगर आणि संभाजीनगरमधल्या पाटलांचा जो काही काळ संभाजीनगरमध्ये गेला आहे तो आंदोलनातला आणि त्या आंदोलनाच्या काळाविषयी अ, किंवा कुणाकडे Patil राहायचे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अ, जाणून घेण्या जाणून घ्यायच्या होत्या. मलाही त्याच्याविषयी कुतूहल होतं आणि ते मला माहीत झाल्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि अशाच लाईव्ह अपडेटसाठी आपण मला अ, आपल्या चॅनलवरती प्रत्येक घडामोडी पाटलांच्या सोबतच्या, पाटलांच्या सहकार्यांच्या आपण पाहत असतो आणि असंच आपण भेटत राहूया. हा विचारही महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.